सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
दिंडोरीचे महायुतीचे उमेदवार भारती पवार यांनी घेतलंय काळाराम मंदिरात येऊन दर्शन. महायुतीकडून आज nashik आणि दिंडोरीचे उमेदवारी अर्ज करण्यात येणार आहेत दाखल. अर्ज भरण्यापूर्वी भारतीताई पवार यांचं देवदर्शन. नरेंद्र modi यांना पुन्हा पंतप्रधान करण्यासाठी श्रीरामांकडे प्रार्थना. 2019 आणि 2024 या निवडणुकीमध्ये फरक आहे, पण मोदींवरचा मतदारांचा विश्वास कायम.
नक्कीच बघा, एक सर्वसामान्य घरातली मुलगी आणि ज्या मुलीचे वडील मी लहान असताना, मी दुसरीत असतानाच वारले, त्यानंतर आईने पूर्ण सांभाळून उभं केलं, शिक्षण केलं, शिक्षणासाठी ती आग्रही राहिली. ती आई माझा पूर्ण प्रवास बघते, ती माझे कष्टही बघते आणि तिने सांगितलं की शेवटपर्यंत हरायचं नसतं, लढायचं असतं, समाजसेवेसाठी हे जीवन अर्पण करायचं असतं. मला असं वाटतं की तोच वारसा घेऊन पुढे जेव्हा मी स्वर्गीय ए.टी. पवार साहेबांच्या घरात विवाह करून इथे आली, माझ्या सासूबाई असतील, माझे सासरे असतील, त्यांनी कायमच मला समाजसेवेप्रती आपलंही समर्पण असलं पाहिजे हा आग्रह धरला आणि म्हणून मी या क्षेत्रात आली. माझे पती प्रवीण पवार यांनी देखील वेळोवेळी या सर्व राजकीय प्रवासामध्ये खूप मोठी साथ दिली. मला असं वाटतं की आई असेल, माझी सासू असेल, माझ्या भगिनी आहेत, माझ्या मैत्रिणी आहेत, ज्यांनी कायमच माझा हा संघर्ष जवळून पाहिला आहे. एक स्त्री म्हणून जेव्हा राजकीय क्षेत्रामध्ये ती जाते, ती प्रवास करते, ती तिथली लढाई लढते, कधी ती हारते, कधी ती जिंकते, परंतु ह्या माझ्या परिवाराने आणि माझ्या आप्तस्वकीयांनी कधीही साथ सोडली नाही. मी आभारी आहे माझ्या दिंडोरी लोकसभा मतदारसंघातील जनतेचे की ज्यांनी माझ्यावर विश्वास टाकला. 2019मध्ये या जिल्ह्यातली, ह्या भागातली पहिली महिला खासदार त्यांनी निवडून दिली. माझ्या आदिवासी समाजाचा देखील एक प्रकारचा त्यांनी सन्मान केला. मला असं वाटतं याची दखल श्रेष्ठींनी घेतली की आज आपल्या जिल्ह्याला पहिल्यांदाच केंद्रातलं मंत्रिपदही मिळालं आणि एक आदिवासी समाजाची मुलगी, एक कन्या इथली चांगलं काम करत असेल तर त्या मतदारसंघातल्या लोकांचं सुद्धा किती मोठं योगदान आहे, इथल्या लोकांची किती चांगली भावना आहे की स्त्रियांनी या क्षेत्रात आलं पाहिजे. मला असं वाटतं की माझा मतदारसंघ, माझा जिल्हा एक वेगळा सगळ्यांना एक संदेश देतो की स्त्री शक्तीचा सन्मान नुसतं बोलत नाही तर त्यांनी करून दाखवला आहे.
काही 5 वर्ष या निवडणुकीला सामोरे जाताना या प्रश्नांचा.
नाही, मी सातत्याने मतदारसंघात प्रवास करते आणि गेल्या 5 वर्षापासून सुद्धा मी कांदा प्रश्नावर सातत्याने लक्ष ठेवून आहे. जेव्हा जेव्हा भाव कमी झाले असतील तेव्हा तेव्हा याला पर्याय काय त्यासाठी प्रयत्न केले. अनुदानाच्या माध्यमातून राज्य सरकारने देखील मदत केली आहे. मुख्यमंत्री महोदय शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री महोदय फडणवीस साहेब यांनी देखील कांद्याला अनुदान दिलं.
जेव्हा जेव्हा भाव कमी झाले असतील तेव्हा तेव्हा नाफेडसारखी एजन्सी उतरून ते भाव स्थिरीकरणासाठी सुद्धा चांगले प्रयत्न केंद्र सरकारने माननीय पियुष गोयलजी मंत्री महोदय त्यांच्या भेटीनंतर झाले. त्यानंतर देखील गारपीट असेल, कांदा पिकाचं नुकसान असेल, ती नुकसान भरपाई देखील ह्या आपल्या जिल्ह्याला मिळाली. आमची एकच मागणी आहे की भाव चांगला असला पाहिजे. किमान 1500 ते 2000 पर्यंतची अपेक्षा शेतकऱ्यांची आहे, जी त्यांनी बोलून दाखवली. माझी विनंती आहे आणि सगळ्यांना या माध्यमातनं माझं एकच सांगणं आहे की मी सातत्याने या बाबतीत काम करते आहे, काम करत होती, काम करत राहील. आजही मी दिल्लीला रोज माझं फॉलोअप चालू आहे की याच्यामधून सकारात्मकतेने निर्णय घ्या आणि त्याचा परिणाम असा झाला की 6 देशांना आज कांदा निर्यात सुरू झालेली आहे आणि त्या माध्यमातून कुठेतरी दिलासा मिळण्यासाठी अजून काही प्रयत्न करावेत ही माझी मागणी आहे आणि त्यावर सरकार सकारात्मक आहे.
Thank you. काय नेमकी भावना आहे? एक मोठा संघर्ष आता पुढे आपल्याला 20 दिवस करायचा आहे.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. आपली संस्कृती परंपरा जपत श्री गणेश भगवानची पूजा करत आज जो आपला एक लोकशाहीचा उत्सव आहे, ज्या उत्सवाची सुरुवात फॉर्म भरण्यापासून आज आम्ही केली. मला असं वाटतं की औक्षण हे आमच्या संस्कृतीतलं एक पवित्र असं परंपरा मानली जाते आणि त्या परंपरेप्रमाणे आज घरातल्या आईने, सासूबाईंनी, माझ्या भगिनींनी, माझ्या वहिनी, माझ्या बहिणी यांनी सगळ्यांनी औक्षण केलं आणि मला असं वाटतं की औक्षणामध्ये ती ताकद आहे की कुठलाही विजय संपादन करत असताना औक्षण हे नेहमीच एक सौभाग्याचं, भाग्याचं प्रतीक मानलं जातं. मला असं वाटतं की आज या निवडणुकीमध्ये फॉर्म भरत असताना आज श्री गणेश वंदन करून प्रभू श्री रामचंद्रांचं दर्शन घेऊन, आपली गोदावरी तीरी असलेली मातेचं दर्शन घेऊन, श्री कपालेश्वराचं दर्शन घेऊन आणि भव्य अशा सगळ्या जनतेच्या आशीर्वादाने आज हा फॉर्म भरला जाईल. माननीय मुख्यमंत्री महोदय शिंदे साहेब, आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब, माननीय पालकमंत्री भुसे साहेब, माननीय मंत्री भुजबळ साहेब, माननीय मंत्री गिरीशभाऊ महाजन आणि सर्वच आमच्या महायुतीचे सर्वच आम्ही कार्यकर्ते आणि nashikचे उमेदवार माननीय हेमंतआप्पा गोडसे या सर्वांच्या आज उपस्थितीत हा दोन्ही जिल्ह्यातल्या दोन्ही उमेदवारांचा अर्ज भरणार आहे आणि जनतेचा आशीर्वाद मिळावा, सगळ्यांचा आशीर्वाद मिळावा यासाठी आजपासून एक प्रकारची एक भव्य आणि दिव्य अशी आशीर्वाद घेऊन ह्या निवडणुकीला.